पूर्वमुक्त महामार्गाच्या कामासाठी पूर्व द्रुतगती महामार्गावरील मुलुंड ते घाटकोपर पर्यंत तब्बल सातशे मोठ्या झाडांची कत्तल करण्यात येणार आहे यातील चारशेहून अधिक झाडांचे स्थलांतरण आरे येथे केले जाणार असून आरे आणि पूर्व द्रुतगती महामार्ग यातील मोठ्या अंतरामुळे या निर्णयामागील तर्कत समजत नाही उच्च न्यायालयाच्या समितीनुसार स्थलांतरित झाडांपैकी केवळ तीस टक्के झाडच जिवंत राहतात तर सत्तर टक्के झाडे मात्र मरतात त्यामुळे या निर्णयामुळे पर्यावरणाचा गंभीर ऱ्हास होण्याची शक्यता आहे आधीच मिठागरांवर धारावी पुनर्वसन प्रकल्प सुरू असताना आता पूर्व उपनगरात झाडांची कत्तल करून सरकार उपनगरवासीयांच्या मुळावरच उठले आहे का असा सवाल निर्माण झाला आहे या विरोधात एडव्होकेट सागर देवरे यांनी हरित लवादाकडे तक्रार दाखल करण्याची माहिती दिली आहे जो आपला आनंदनगर ठाणा ते नगर घाटकोपर इथे जो फ्रीवे आहे एक्सटेंडेड वे त्याचं काम सुरू होणार आहे त्यासाठी तब्बल सातशे पंच्याण्णव झाड यांचं ट्रान्सप्लांट आणि त्याच्यामधले काही झाडांची कत्तल होणार आहे मुळातच जो आपला इस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे त्याच्या जर तुम्ही बघितलं तर विक्रोळीपासून मुलूंपर्यंत ही पूर्ण हिरवळ असते आणि विक्रोळीच्या पट्ट्यामध्ये जो हिवाळा असतो त्या पट त्या दिवसांमध्ये तिकडे चेरी बसून येतात ती झाडं सुद्धा हे लोक कत्तल करणार आहेत माननीय उच्च न्यायालयाची एक कमिटी बसवली हो होती त्या कमिटीने सांगितलंय की जेव्हा ट्रान्सप्लांट केलं जाते त्यापैकी फक्त तीस टक्के झाडं ही जगतात याचाच अर्थ सत्तर टक्के झाडं ही मरण पावतात साडे सातशे पंच्याण्णव झाडांपैकी हे लोक साडेतीनशे झाडांचं कत्तल करणार आहेत बाकी ट्रान्सप्लांट करणार आहेत म्हणजे एवढ्या जवळजवळ आठशे झाड ही मरण पावणार आहेत आणि ह्यांचं ट्रान्सप्लांट कुठे करणार तर मध्ये इस्टर्न एक्सप्रेस हायवे कुठे आरे कुठे आणि हे सगळं म्हणजे आधीच तुम्ही सॉल्ट पॅन्टवरती धारावीकरांना वसवणार आहात मँग्रोवची कत्तल चालू आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावावरती तुम्ही पर्यावरणाचा रास करत आहात आणि खास करून हा जो आमचा पूर्व उपनगराचा पट्टा आहे या पट्ट्यामधल्या यांची दुश्मनी या सरकारची काहीतरी दुश्मनी आहे असंच मला वाटतंय आणि याबद्दल मी त्यांना नोटीस पाठवलेली आहे की या झाडांचं कत्तल हे त्वरित थांबवण्यात यावं यांना परवानगी देण्यात येऊ नये नाहीतर मी माननीय न्यायालयामध्ये या संदर्भात दाद मागणार आहे मुलं करणे या इथून ते पूर्ण घाटकोपारपर्यंतचे जे रहिवासी आहेत त्यांच्यावरती त्याचा परिणाम होणार आहे कारण जवळजवळ ही सातशे पंचावन्न म्हणजे आठशे झाडं आहेत तुम्हीच उच्चार करा ही सगळी झाडं तोडल्यानंतर जेव्हा पावसाळा असेल हिवाळा असेल उन्हाळा असेल या दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही प्रवास कराल तिकडे तुम्हाला किती उन्हाचा त्रास होईल टेम्परेचरमध्ये किती वाढ होईल आणि पावसाच्या दिवसांमध्ये अनेक अनेकदा अचानक जेव्हा पाऊस येतो तेव्हा टू व्हीलरवाले त्याचा सहारा घेत असतात आसरा घेत असतात या सगळ्यांना त्याचा त्रास होणार आहे